निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्हावर निकाल जाहीर करत मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिलाय. निवडणूक आयोगानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह दिलंय. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयानं आता शरद पवार गट चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतील राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयाबाहेर शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात निदर्शनं केली आहेत. यावेळी शरद पवारांच्या समर्थनार्थ तसंच अजित पवार गटाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी केली आहे. निवडणूक आयोग भाजपाची बटीक झाली आहे. पक्ष आणि चिन्ह गेलं असलं तरी पक्षाचा बाप एकच आहे, अशी प्रतिक्रिया अमोल मातेले यांनी दिली आहे.
सोनिया गांधींचा विदेशी मुद्दा घेऊन हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 1999 साली स्थापना झाली होती, पण आज तोच पक्ष आज शरद पवारांकडे न जाता अजित पवारांकडे गेलात आणि तुम्ही गेले 10 ते 12 वर्ष राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होतात, आता युवक अध्यक्ष आहेत, पण आता तुमचा पक्ष आता तुमचा राहिला नाही तर तो अजित पवारांचा राहिला. काय नक्की भावना आहे तुमच्या?
आपण जर पाहिलं असेल, हे तानाशाही सरकार आल्यापासून वारंवार लोकशाहीची हत्या होते. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था होती असं पुस्तक म्हणून शिकवलं जात होतं, परंतु 2014 पासून निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीची बटीक झालेली आहे. आणि काल जो निकाल दिला हा अनपेक्षित निकाल आहे. ज्या माणसाने रक्ताचं पाणी करून आदरणीय पवार साहेबांनी 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, ज्यांना जन्म दिला राजकारणामध्ये, पवार साहेबांच्या नावामुळे हे अनेक वेळा निवडून आले, अनेक वेळा मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं. हे सगळं होत असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि आमच्या पक्षाचं चिन्ह असेल, जरी गेला असेल तरी त्या पक्षाचा बाप एकच आहे, आदरणीय शरद पवार साहेब. आज या देशामध्ये, या राज्यामध्ये घरोघरी गल्ली गल्ली विचारलं तर संतप्त प्रतिक्रिया येतील. या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने निकाल दिलेला आहे.